येणार आहेत काय माहीत नाही मला. म्हणजे पवार साहेबांना सोडून येणार तिकडे? पवार साहेब तर काय येणार नाही. मग कसे काय बसणार त्यांना सोड, म्हणजे एवढ्या लवकर सोडायचा सुद्धा विचार केला का काय? मग ते लाडक्या बहिणीच्या संदर्भात असतील, OBCना प्रोटेक्ट करण्याच्या संदर्भात असतील, शेतकऱ्यांच्या बाबतीत चांगले निर्णय, त्या चांगल्या निर्णयाचं फलित जे आहे ते महायुतीला मिळालं. त्याच्यामध्ये एक पक्ष असता तरी त्याला तेवढंच मिळाले असते, एवढं मोठं यश. दोन पक्ष असतील तरी, तीन पक्ष तरी, कोणी असतं तरी ते चांगल्या निर्णयाचा हा परिपाक आहे.
साहेब, कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांचा काँग्रेसकडून अपमान झालाय अशा स्वरूपाचा आरोप होतोय.
मला काय माहीत आहे,
गांधी परिवार खुर्चीवर बसून होते, शाहू महाराज मात्र उभे होते. ते फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.
मला काही माहीत नाही, मी काय पाहिलेलं नाही, मला काय कळत नाही.
साहेब, राज्यपालांकडे दावा न करताच कुठेतरी चंद्रशेखर बावनकुळे शपथविधीची तारीख घोषित केली आहे, त्यामुळे कुठे औचित्याचा भंग झालाय का असं देखील?
आज काय औचित्याचा वगैरे भंग झाला. उद्या राज्यपाल वाटलं की नाही 5 तारीख नाही 6 तारीख, तर 6 तारखेला. परंतु जे आहे, जर राजभवनाच्या बाहेर जर करायचा असेल हा कार्यक्रम तर साहजिकच तयारीला जो आहे प्रचंड वेळ लागतो. सगळ्या देशातले BJPचे आणि BJPला सपोर्ट करणारे मुख्यमंत्री, परत प्रधानमंत्र्यांसहित अमित शाह साहेबांबरोबर जे सगळे मंत्री, ते सगळे हजर राहणार. आता हा मोठा कार्यक्रम करायचा म्हटल्यानंतर तो काय आता आज ठरलं ना उद्या कार्यक्रम करणार असं नाही, ते 4-5 दिवस अगोदर ठरलं तर मग ते बाकीचं जे मंडप बिंडप या सगळ्या कामं कोणाला आमंत्रण पत्रिका कोणाकोणाला द्यायच्या, काय काय करायचं, ह्या सगळ्याचा वेळ लागतोच ना. पण त्याच्यासाठी एक डेटम लाईन ठरवली की मग त्या कामाला वेग सुरू होतो.
साहेब, महादेवाला आपल्या काही पदाधिकाऱ्यांनी साकडं घातलंय आपण पालकमंत्री व्हावं यासाठी अभिषेक देखील करण्यात आलेला आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये
असं आहे की ठीक आहे, मी त्या सगळ्यांचे आभार मानतो काय, आणि आहे लोकांची काय श्रद्धा आहे परमेश्वराकडे मागणी घालायची वगैरे वगैरे, आनंदाची गोष्ट आहे. मी त्यांच्या माझ्यावरच्या प्रेमाबद्दल मी त्यांचा आभारी आहे. परंतु हे सगळे शेवटी जे आहे हे सगळे लोक बसतील, मग कोण कोण मंत्री होणार हे ठरवणार, कुठली कुठली खाती जाणार मग हे ठरवणार, मग ते झाल्यानंतर मग ते पालकमंत्री ठरवणार, आणि तिन्ही पक्षाचे जे प्रमुख लोक जे आहेत ते एकत्र बसून ठरवतील.
साहेब, भारतीय जनता पार्टीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून ठरत नाहीये. नेमकं कोण मुख्यमंत्री कोण याबाबत अजूनही संदिग्धता आहे.
हां,
महिला मुख्यमंत्री अजून maharashtra ला मिळालेली नाही. तुम्हाला असं वाटतं का की महिला मुख्यमंत्री व्हावी?
आता भाजप मुख्यमंत्री ठरवणार ना, भाजपला ठरवू द्या ना, तुम्ही आम्ही कशाला ठरवायचं मग
नाही, पण महिला ते ठीक आहे, तो ते चेहरा ते शोधा, पण एखादी महिला मुख्यमंत्री व्हावी असं वाटतं का तुम्हाला?
काय? मग असं तुम्हाला वाटत असेल पण तुम्ही ते करू शकणार आहात का?
करणारे ते आहेत ना, त्यांच्यावर सोडून त्यांना सगळं कळतं आहे. काय त्यांनी काही आजच ते निवडणूक लढत नाहीत की एकच राज्य नाही, अनेक राज्य त्यांच्याकडे आहेत, अनेक मोठे अनुभव त्यांच्याकडे असतात, ते बरोबर करतात. काय योग्य वेळेला महिलांचा सुद्धा मान या राज्यामध्ये राखला जाईल. शेवटी एक लक्षात घ्या, अमेरिकेमध्ये अजूनही जे आहे महिला राष्ट्रपती होत नाही, पण या देशामध्ये दोन दोन वेळा महिला राष्ट्रपती झालेल्या आहेत, बरोबर, प्रधानमंत्रीसुद्धा झालेले आहेत. हा फरक आहे. हा म्हणजे याचा अर्थ असा आहे की या देशामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाणारे लोक आहेतच ना, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार होईल ते पण.
साहेब, मंत्रिमंडळात समाविष्ट होऊ पाहणाऱ्या आमदारांचं जे आहे ते रिपोर्ट कार्ड अमित शहानी मागवल्याची माहिती नेमकी काय सांगतात?
साहेब मला नाही माहित,
हे 5 तारखेला जो कार्यक्रम मुंबईमध्ये पार पडतोय मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा, त्यामध्ये राष्ट्रवादीचे नेमकं किती लोक शपथ घेतील त्या संदर्भात काही माहिती?
काही माहीत नाही. आता शिंदे साहेब आलेले आहेत, काय ते आणि फडणवीस साहेब असतील किंवा हे काय अजितदादा वगैरे आणखी प्रमुख लोक बसतील, ठरवतील.
साहेब, एका रात्रीत सत्तेत येऊन आम्ही मांडीला मांडी लावून बसू शकतो, एक महिन्यातच गुड न्यूज कळेल असं शरद पवार गटाचे निलेश लंके म्हणतात.
काय काय काय
एका रात्रीत आम्ही सत्तेत येऊन मांडीला मांडी लावून बसू, एक महिन्यातच गुड न्यूज कळेल असं शरद पवार गटाचे निलेश लंके म्हणतात.
कोण म्हणतं?
निलेश लंके.
म्हणजे ते इकडे येणार आहेत काय? माहीत नाही मला. म्हणजे पवार साहेबांना सोडून येणार तिकडे? पवार साहेब तर काय येणार नाही. हां, मग कसे काय बसणार त्यांना सोड, म्हणजे एवढ्या लवकर सोडायचा सुद्धा विचार केला का काय?
पूर्ण म्हणजे शरद पवार गटच, पूर्ण पक्षच.
मला नाही कल्पना. मला तर तूर्त तरी मला तसं काही वाटत नाही. आणि ते रात्र कधी उजाडणार आहे तेही मला काही कल्पना नाही आहे.
हिंदूंची लोकसंख्या
त्यांनी कुठली रात्र सांगितली नाही ना.
कमी होतोय, त्यामुळे RSS chief Mohan Bhagwat यांनी किमान 3 अपत्य हवे आहेत अशा पद्धतीचं एक आवाहन केलेलं आहे.
ठीक आहे ना, त्यांचं मत मांडलेलं आहे त्यांचं. हां, सरकारनं अगोदर सांगितलं की बा लोकसंख्या कमी करा, परंतु एकूण जो काही विचार काय केला असेल त्यातून त्यांनी जो त्यांचं मत मांडलेलं आहे. आणि ही सगळी जेव्हा लोक बोलतात त्यावेळेला एक विचार सुरू होतो, मग काय नक्की काय करायला पाहिजे, त्याच्यातून मग सगळा विचार विमर्श होतो आणि मग पुढे निर्णय होतात. धन्यवाद सगळ्यांना.
मधुकर पिचडांची प्रकृती चिंताजनक आहे, त्यांच्यावर नाशिकमध्ये उपचार सुरू आहेत. आता त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची बातमी कळली.
कुठे आहे ते पण?
इथं 9+ म्हणून हॉटेल मुंबई नाक्यावर.
नाशिक 9 पल्स म्हणून.
हो का? बघू, मला तर आताच कळलं की चिंता आहे ना, मी जातो बघायला त्यांना, मी जाणार आहे बघायला. नमस्कार.